असणार वन असणार भय कसलंच राहिलं नाही, निर्मुक्त भय झालं. त्या ठिकाणी वानर असणारे त्या हनुमंताला काय म्हणतात आता सविस्तर ऐका बरं.
सुग्रीवे सांगितले ज्या रीती बरे उखडे विप्रेक्षिती सीता शोधावी शतावरती नाना पर्वती आयासे.
वानर बसले ते राक्षस महादेव एका ठिकाणी, सावली नव्हती बरं मागं, तिथे जात नव्हतं. तुम्ही म्हणता आताच मला फळ नाही मूळ नाही, मग सावलीला कसे बसले, पान नाही. त्या ठिकाणी बसले, विचार करू लागले. जांबुवंत नळ नीळ सुग्रीव राजा नव्हता, रमापशी सुग्रीव राजा असणारे होते. त्या ठिकाणी विचार करू लागले, आपल्याला सुग्रीव राजाने ज्या प्रकारे वन शोधायचं सांगितलं त्या त्या प्रकाराने आपण शोधलं, आपल्याला सीता सापडली नाही. आपल्याला एक महिन्याचा अवधी तरी सीता सापडत नाही. सविस्तर आता काय चालू बोला.
सीता शोधीची निज कथा लागा मागन दावे वारताय काय करावे आम्ही आता चिंता समजता वादना.
त्या हनुमंताला विचारू लागला. हनुमंत असणारे सगळ्याचे गुरुचे मागवतो, कोणते असणारे मोठेपणा घेत नव्हते. ध्वजस्तंभावरी वानर मूर्तिमंत शंकर शारती शारंग धरो अर्जुनेसी असला पट्ट्यावर अंजनी महिने उपवास केला. त्या असणारा महादेवाचा तपचार्य केलं आणि असला पोरगाती म्हणले जननी जने तो भक्त जने या क्षत्रिय एका दाता नाही तर जननी वाज होईल. मा बापा लेकराला जन्म द्या, खरंच सांगतो, पाया पडून तुमच्या चांगलं लेकराला जन्म द्या, नसलं तर बरोबर आज लई चांगलं. काय करायचं, रोज रटे खाऊन येतंय आणि तिकडे नाही कुणी हाणलं तर घरच्याला हाणतंय, याच्यापेक्षा नसली आलो बरोबर बर का. आता असणारे हनुमंतराय तशातले नव्हते. जननी जने तो भक्त जने, स्वतः असणारा महादेवाने असणारा अंजनीच्या पोटी जन्म धारण केला आणि असणारा त्या रामाच्या कार्याला निघाले. माय बापानो, भक्ती हनुमंताने केली कशी? जिसने पास नहीं छता, जिसके पाव में नहीं जूता, जिसका बैंक में नहीं खाता, जिसका परिवार से नहीं नाता, उसको बोलते भक्त. भक्त कशाला म्हणतात? याला ज्याचं बँकेत खातं नाही, कोणा सोयऱ्या दाड्यांसारखं संबंध नाही, छातामध्ये राहायला घर नाही, पायात जुता नाही. हनुमंत आहे का, घर आहे का? आपणच बांधून दिलं ना, नाही तर आहे का त्याचं काही? तरी पण नाव आम्हाला माय बापू. अशी भक्ती केल्यानंतर रामाची भेट व्हायला काय हरकत नाही. पण आपण आले नवाडे पाहुणे आले, आम्ही काय चिकरबीडला श्रीराम महाराजाचं रामायण सांगायला गेलो, उचलली नाताना चपल नेली. आता मला इथून कशी काय तुमची महाराजाची न्यायची म्हणल्यावर कसं काय जमत? मी म्हणलं खपचूप 1000 रुपये फोन पे कर, कोण आले सुद्धा घेतलं नाही, चहा सुद्धा पिलो नाही, गपचूप फोन पे कर, नाही तर मी पुन्हा पोती सांगा आलो तुमच्या खोलीचा उद्धार करीन. आम्हाला सगळं येतं, पोती सांगून आम्हाला तशा प्रकारे असणारे त्या हनुमंताच्या पायात काहीच नाही, राहायला घर नाही, बँकेत खातं नाही, कोणत्या परिवाराचे नातं नाही. ऐका, हनुमंताचं कुणाबरोबर नातं काही संबंध नाही. एक निष्ठपणाने रामाची सेवा केली.
गज गवाक्ष गवय युक्ताय शरभगंध माता विख्यात मैंदवी जांबुवंत हनुमंत
त्यावेळेस असणारे त्या हनुमंताची गणना सांगू लागले.